बोला प्रभू येशू मसीह की, की बोला प्रभू येशू मसीह की.
रहे इसी का ध्यान, वह बड़े में घटो.
आम आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूला मारण्याकरता अकरा लाख रुपयाचं अ, बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्यांचं जे वक्तव्य आहे त्याच्याकरिता त्याला निषेध म्हणून आम्ही सर्व बुलढाण्याच्या अ, जिल्ह्यातील सर्व ख्रिस्ती बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आमदार गोपीचंद पडळकर त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांच्यावर योग्य ते शासनाने कारवाई करावी, जेणेकरून ख्रिस्ती बांधवांबद्दल आज ते आज बोलले, उद्या पण ते असं बोलू शकतात, म्हणून त्यांना अ, त्यांनी चांगला धडा शिकवावा आणि त्यांना सबक द्यावी. आणि यापुढं ख्रिस्ती समाजाकरता अ, एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि धर्मगुरूला एक ध भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, म्हणून धर्मगुरूला आणि ख्रिश्चन समाजाला संरक्षण मिळावं ही आमची शासनाकडे विनंती आहे.